म्हणून कसं जे आपले पूर्वज सांगायचे ना की तोंडावर बोलणारा कडवा असावा पण मागून बोलणारा भडवा नसावा. विचार केला की आज आपल्याला कोणत्याही परिस्थितीत गुलाल घ्यायचा आहे म्हणून आपण घरची गाडी प- पळवली, कारण आपल्या घरच्या गाडीचे लगातार अठरा गुलाल झालेले, आज एकोणावीसवा गुलाल झालाय. तर कसं होतं, आजचा गुलाल महत्वाचा, लगातार दोन गुलाल पडले, त्याच्यानंतर तिसरा जर गुलाल पडला तर नंतर पहिऱ्यांना पण त्रास होतो.
ते गाडा मालक आता सांगितलं की नोंदणीचा हा मुद्दा मांडायला पाहिजे होता की एवढीच नोंदणी घेऊ. एखाद्या वेळेला जर तुम्ही मला वाटतं एकशे तीसची नोंदणी समजा तुम्ही पुकारली, आम्ही एवढ्याच गाड्या घेऊ, मग तिथं एकशे तीस प्लस दोनशे साठ, मग दोनशे साठ गाड्या या कुठल्या निवडून म्हणजे पलवायच्या आणि को- त्या मैदानामध्ये कोणा कोणाला बोलवायचं असं कसं ठरवलं जाईल?
अ, तसं आपण असं नाही ठरू शकत. आणि त्याच्यानंतर मैदान बंद करा, त्या गाड्या पूर्ण होतील. मग आपल्या याच्यामध्ये ट्रोल करत होते की सहा वाजता, म्हणजे ग्रुपमध्ये ट्रोल करत होते बरेचसे जण की सहा वाजता बोलले होते तर मैदान बंद करायचं होतं, मैदान बंद करायचं होतं, पण आपण मैदान सहा वाजताच बंद करायला लावलं.
अ, सोमनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, सुंदर अशी गाडी झाली, आपला घरचा साज मला वाटतं सिकंदर आणि अ, प्रधान अशी गाडी.
प्रधान.
सांगा ना आजच्या गाडीविषयी.
आजची गाडी, आजचा गुलाल प्रधानसाठी महत्वाचाच होता, कारण आपल्या दोन गुलाल लगातार पडले होते म्हणून आपल्याला पहिरे येत होते. पण आपण विचार केला की आज आपल्याला कोणत्याही परिस्थितीत गुलाल घ्यायचा आहे म्हणून आपण घरची गाडी प- पळवली, कारण आपल्या घरच्या गाडीचे लगातार अठरा गुलाल झालेले, आज एकोणावीसवा गुलाल झालाय. मग त्याच्यामुळं आपली गाडी गुलालातली, आपल्याला जजमेंट होतं की आपली गाडी गुलालात राहील म्हणून, म्हणून आपण आज पैऱ्यात पळलो नाही.
बरोबर
आणि आज कसं होतं, आजचा गुलाल महत्वाचा, लगातार दोन गुलाल पडले, त्याच्यानंतर तिसरा जर गुलाल पडला तर नंतर पैऱ्यांना पण त्रास होतो, त्याच्यामुळं आज घरचीच गाडी पळवली आणि गुलाल घेतला.
बरोबर. आता गाडी मैदानामध्ये कशी जमली ती सांगा ना.
अ, समोरच्या यांच्या गाडीचं नाव होतं आगासनवाल्यांचं, त्याच्यावर आपण गाडीवर नाव फिरवलं आणि शर्यत आपली मैत्री पूर्ण झाली.
म्हणजे घरच्या गाडीचंच नाव होतं का?
हो, घरच्या गाडीचंच नाव होतं आणि घरच्या गाडीवर आपण नाव फिरवलं.
बरोबर. आता आयोजन नियोजन कसं वाटलं, कारण तुम्ही पण एक स्वतः आयोजक आहात.
हो, हो, आजचं आयोजन एकदमच चांगलं आहे, कारण एकशे वीस गाड्या जवळजवळ पळून झालेल्या आहेत आता, आणि त्याच्यानंतरचा पण लॉट गेलेला आहे आणि ती पण गाडी एकदम आज म्हणजे पूर्ण दिवसा उजेडीच पूर्ण होईल. आजचं आयोजन खूपच चांगलं आहे.
आणि आता बघितलं गाडी गुलालात रंगलेली आहे, ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, कोणाला बसवला?
आपले आवी ड्रायव्हर होते वसारचे, आता आपल्या घरचे ड्रायव्हर आहेत ते, कारण प्रधानच्या गाडीवर कंटिन्युअस बसतात, सिकंदरच्या गाडीवर आज पहिल्यांदाच बसले, पण गाडी उत्तम प्रकारे हाकलली आणि आज आपल्याला गुलाल प्राप्त करून दिला.
बरोबर. सुट्टीविषयी सांगा ना, कारण सुट्टीला बघा थोडीशी आता काही ठिकाणी गर्दी होते, पण इथे उसरण्याला झाली ना, आणि तुमच्या बैलाची सुट्टी कशी झाली?
बैलांची सुट्टी आपली अतिशय सुंदर झाली आणि आज सुट्टीला पण म्हणजे कसं व्ही आय पीचा त्यांनी एक नियम ठेवला होता की दहा गाड्या नॉर्मल सुटल्यानंतर एक बेनजोडची गाडी सुटेल, त्या हिशोबाने आपली दुसऱ्या लॉटला गाडी गेली होती, एकशे शंभर ते एकशे वीसच्या लॉटमध्ये गाडी गेली होती. दहा दहा गाड्या सुटल्यानंतर आपली एक बिनजोडची गाडी सुटली आणि सुट्टीला काय त्रास वगैरे काय झाला नाही, सुट्टी अतिशय उत्तम झाली.
बरोबर आहे. आता एक तुमच्या मैदानाचा एक विषय घेतो. खूप सारे लोक, एक खूप मोठा जनसमुदाय लोटला होता मैदानामध्ये, बरेचसेच लोकांना अ, वापस जावं लागलं. काही गाडा मालकाही बाईट सुद्धा दिल्या की आता उत्तम शेटगावली यांची पण बाईट आली होती आपल्या चॅनलवरती की हँडवलपवर तुम्ही किती गाड्या घेणार अ, ही माहिती द्यायला पाहिजे होती, कारण कुठेतरी बाकीचे गाडा मालक परत नसतं दिले.
हो बरोबर, आम्ही पण आम्ही विचार केला नव्हता की इतका जनसमुदाय लोटेल आणि आमच्या विचारशक्तीच्या पलीकडचा जनसमुदाय उंबरवेडा मैदानामध्ये जेव्हा आम्ही आयोजन घेतलं होतं आता तेवीस तारखेच्या मैदानाचं, तो म्हणजे जो आम्ही विचार नव्हता करू शकत की इतकी गर्दी होईल आणि खूप गर्दी झाली. त्याच्यामध्ये खाली तर व्यवस्थित सगळं नियोजन चालू होतं, फक्त जी नाव नोंदणीची होती तिथे गडबड झाली. आणि जो आता आम्ही बाईट तुमच्या बाईट घेतलेला जो याच्यामध्ये मी ऐकलं होतं, उत्तमदादांनी बाईट दिली होती की पॅम्पलेटवर टाकायला पाहिजे होतं. तुम्ही त्याच्यामध्ये असं मेन्शन पण केलं होतं की त्यांनी बाईटमध्ये सांगितलं आणि उत्तमदादांनी त्याच्यात उत्तर पण दिलं होतं की बाईट कोण सर्वजण ऐकत नाही. पण आपण अगोदरच बॅनर पण आपले व्हायरल झाले होते, त्या बॅनरमध्ये पण आपण तेच लिहिलं होतं की एकशे दहा ते एकशे वीसच गाड्या आपण घेणार आहोत. त्या हिशोबाने आपण एकशे दहा एकशे वीस गाड्यांना नाव नोंदणी बंद केली होती. पण आपले गाडा मालक काय ऐकत नाही, ते गाड्या घ्या गाड्या घ्या अशा करून पण पुन्हा एकशे चाळीस गाड्या आपल्याला नोंदवाव्या लागल्या. आणि आपण सहा वाजता बोलल्याप्रमाणे मैदान बंद करत होतो, पण आपल्या वरिष्ठ कमिटीचे सब सदस्य तिथे उप अवेलेबल होते. मग ते बोलले की दोन ते तीन गाड्या फक्त, काहीतरी सहा वाजच्या नंतर फक्त सहा गाड्या राहिल्या होत्या आणि त्या मोठ्याच गाड्या होत्या. मग ते बोलतात की फक्त पंधरा वीस मिनिटं चालू ठेवा मैदान आणि त्याच्यानंतर मैदान बंद करा, त्या गाड्या पूर्ण होतील. मग आपल्या याच्यामध्ये ट्रोल करत होते की सहा वाजता, म्हणजे ग्रुपमध्ये ट्रोल करत होते बरेचसे जण की सहा वाजता बोलले होते तर मैदान बंद करायचं होतं, मैदान बंद करायचं होतं. पण आपण मैदान सहा वाजताच बंद करायला लावलेलं. पण वरिष्ठ कमिटीचे सगळे सदस्य बोलले की पाच सहा गाड्या राहिल्यात तर मैदान नका बंद करू. त्याच्यासाठी आपण मैदान एक सहा वाजून वीस मिनिटापर्यंत चालू ठेवलं.
बरोबर आहे. आता एक प्रश्न माझ्याकडून मी घेतो. बरेचसे गाडा मालक आता सांगितले की नोंदणीचा हा मुद्दा मांडायला पाहिजे होता की एवढीच नोंदणी घेऊ. एखाद्या वेळेला जर तुम्ही मला वाटतं एकशे तीसची नोंदणी समजा तुम्ही पुकारली, आम्ही एवढ्याच गाड्या घेऊ, मग तिथं एकशे तीस प्लस दोनशे साठ, मग दोनशे साठ गाड्या या कुठल्या निवडून म्हणजे पलवायच्या आणि को- त्या मैदानामध्ये कोणा कोणाला बोलवायचं असं कसं ठरवलं जाईल?
अ, तसं आपण असं नाही ठरवू शकत, कारण कसं आहे, छोटा पण गाडा मालकच आणि मोठा पण गाडा मालकच आहे. आम्ही त्या मैदानामध्ये कुणाला यावं आणि कुणाला नाही यावं असं आपण असं सांगू शकत नाही की तुम्ही यायचं आणि तुम्ही नाही यायचं. त्याच्यामुळे दोनशे साठ जर गाड्या होत आहेत तर त्या छोट्या पण होऊ शकतात, मोठ्या पण होऊ शकतात. आपण दोनशे एकशे वीस जेव्हा नाव नोंदणी बंद केली त्याच्यानंतर पप्पूदादांनी पण सांगितलं, त्याच्यानंतर विकासदादांनी सांगितलं की आपण एक तास नोंदणी थांबवतो, त्या गाड्या गाड्या घ्यायला तयार आहेत, फक्त आपण एक तास नोंदणी थांबवतोय, जशी खालची गर्दी कमी होईल तसं आपण पुन्हा नाव नोंदणी चालू करू. पण गाडा मालक काय ऐकायला तयारच नाही. गाडा मालकांनी एवढी गर्दी केली आणि कसं झालेलं की एकशे वीसच गाड्या घ्यायच्या, त्या हिशोबाने आपण एकच मस्टर ठेवलं, पण इतकी गर्दी होईल आणि अफाट जनसमुदाय लोटेल असं आम्हा आम्ही स्वप्नात पण विचार केला नव्हता. आणि तिथे खूपच गर्दी झाली आणि ते आम्हाला सुद्धा वाईट वाटलं की जवळजवळ शंभर प्लस गाड्या रिटर्न गेल्या असतील.
आणि मला वाटतं मुंबईला एक स- ऐतिहासिक मैदान होतंय सव्वीस जानेवारीला सावली मैदान. मला वाटतं त्याच्यानंतर जर कुठल्या मैदानाचं नाव घेतलं जाईल तर तो मला उंबरवेड्याचा असा वाटतोय.
हो नक्कीच, सावली मैदानचं जसं नाव घेतलं जातं, त्याच्यानंतर तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला तर माहितीच आहे आणि तुमच्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगतो का जे आपलं अ, शिवजयंतीनिमित्त मैदान घेतलं जातं कडावचं, सुदाम शेठ दा सुदाम शेठ पवाल यांच्या मार्फत घेतलं जातं मैदान.
पवाल
त्या मैदानामध्ये जनसमुदाय लोटतो. त्याच्यानंतर उंबरवेडा मैदानाचंच नाव घेतलं जाईल की इतका अफाट जनसमुदाय लोटला होता त्या दिवशी, पहिल्यांदा बघायला मिळाला.
पहिल्यांदा बघायला भेटला.
याच्यानंतर सुद्धा मिळेल, पण उंबरवेडा मैदानामध्ये आतापर्यंत मैदान जिथून सुरू झालं असेल त्याच्यानंतर पहिल्यांदाच इतकी गर्दी झाली आणि त्याच्यामध्ये त्या मैदानाचं सौभाग्य की तिथे सोन्याचा पण फे- फेरा पडला.
बघा तुम्ही
कारण सोन्या फक्त तिथं उपस्थित राहणार होता, पण जयेश दादांना आम्ही रात्री विनंती केली अकरा वाजता, मी होतो, किरण शेठ होते, आमच्या एनजीओ ग्रुपचे पूर्ण मेंबर होते, त्यांना आम्ही विनंती केली की दादा अ, काही पण करा, भले अर्ध्यातून पण सोन्याचा फेरा ठेवा, अ, आपण ठेवूयात प्रेक्षणीय फेरा. कारण अ, कसं आहे बरं, आपण अगोदरच्या मैदानामध्ये आपण प्रेक्षणीय फेरा घेणार होतो आणि त्याच्यामुळं जर आपण आता फेरा घेतला नाही तर सर्वजण आपले जे चाहते आहेत सगळे नाराज होतील. तर जयेश दादांनी एका क्षणाचा पण विचार नाही केला. जयेश दादा बोलले नाही तुम्ही बोलताय ना तर आपण फेरा ठेवू. आणि आमचे मित्र आहेत अतुल दादा, त्यांचा राजा आणि सोन्याचा उत्तम असा फेरा पडला. त्याच्यामध्ये सुद्धा लोक ट्रोल करत होते की तुम्ही बोलत होते की मधून कोणत्याच गाड्या सुटणार नाही, पण आणि तुम्ही सोन्याचा फेरा मध्ये कसा टाकला. तर एक साहजिकच आहे, सोन्या एक प्रमुख अतिथी होता आणि त्याच्या त्याचा फेरा होणार तर तो मधूनच येणार. मग ते पण लो म्हणजे आपल्या गाडा मालकांनी कुठे समजून घ्यायला पाहिजे होतं. तिथे सुद्धा आपल्याला ट्रोल केलं गेलं की तुम्ही गाड्या मधून सोडणार नव्हते, मग सोन्याचा फेरा कसा टाकला.
म्हणजे एक सांगण्याचं तात्पर्य बघा, आपण एखाद्या आमदारला खासदारला बोलवतो आपल्या मैदानाला, त्याची पण आपण एक व्ही आय पी एंट्री पाठीमधून करतो, तर एक सोन्याचा फेरा झाला तर त्याच्यानंतर काय असं बोलायचं म्हणजे
हा तेच माझं म्हणणं तेच होतं की सोन्याचं प्रेक्षणीय फेरा आणि सोन्या प्रमुख अतिथी म्हणून तिथे उपस्थित राहणार होता आणि सोन्याचा जर प्रेक्षणीय फेरा झाला तर तिथे कोणत्याही गाडा मालकाला म्हणजे हरकत नसायला हवी होती, तरी सुद्धा काही गाडा मालकांनी हरकत घेतली. असो मैदान होऊन गेलं. अ, पण याच्या पुढे आता आपल्याला शिकायला मिळालं की पुढचं नियोजन आपण कसं करू शकतो. पुढच्या नियोजनाबद्दल आपण पुढच्या वर्षी मैदान घेणारच आहोत, पण ते आता बोलून दाखवणार ना, तेव्हा करून दाखवणार, त्याच्यानंतर बोलणार.
बरोबर. आता आज मला वाटतं उसाटणे मैदानामध्ये पण मला वाटतं एकशे वीस का एकशे तीसची नोंदणी झाली आणि इथून सुद्धा भरपूर सारे गाडा मार्ग रिटर्न गेलं, तर काय करायचं याच्या मागं मग आता कारण काय?
आज गाडा मालकांचीच संख्याच इतकी झाली आहे की प्रत्येक गाडा मालकाकडे एक नाही दोन नाही. पहिला कसं गाडा मालकांची संख्या कमी होती आणि प्रत्येकाकडे एक ते दोनच नंदी असायचे, पण आता प्रत्येक गाडा मालकाकडे चार चार पाच पाच नंदी आहेत. कारण माझ्या स्वतःवरून सांगतो, माझे स्वतःचे पाच नंदी आहेत, म्हणजे प्रत्येकाकडे चार चार पाच पाच नंदी आहेत. त्याच्यामुळे पण नियोजन होणं शक्यच होत नाही. म्हणून आपल्या वरिष्ठ कमिटीने जेवढे शक्य होईल ना एका दिवसाला दोन ते तीन मैदानं जर दिली तर जे गर्दी होते ते कमी होईल. तरी पण आज जे पाहिजे तितकी उसाटणा मैदानामध्ये जेवढी गर्दी होते तेवढी अशी पाहायला नाही मिळाली, कारण आज तीन मैदान आहेत, पण तरी सुद्धा इथून गाड्या रिटर्न गेल्यात, कारण त्यांची नोंदणी माझ्या मते तीन वाजता पूर्ण झाली. तीन वाजता त्यांनी नाव नोंदणी बंद केली, तरी सुद्धा माझ्या मते बिनजोडच्या गाड्या त्यांनी पुन्हा नोंद करून घेतल्या पाच ते दहा गाड्या.
बरोबर. आता आज या जोडीचा घरच्या गाडीचा पायरा पायरा करून तुम्ही गुलाल मिळवला आहे. आता पुढचं काही नियोजन कसं काय सांगाल?
नाही, आणखी एक ते दोन मैदान आम्ही घरचीच गाडी पळवणार आहेत, त्याच्यानंतर आम्ही मै- पैऱ्यामध्ये पळणार. कारण बरेचसे जण आमचे सगळ्यांनी म्हणजे जेव्हा गाडी पडल्या आमच्या दोन प्रधानच्या, तेव्हा सगळेजण ग- आपल्या घरातलेच सगळे मेंबर बोलायला लागले की आपली घरची गाडी एवढी चांगली पळत असताना तुम्ही पैऱ्याच्या मागे का लागताय आणि घरच्या गाडीवर तुम्ही नाही तर गुलाल तरी घेऊन येऊ शकता. मग त्याच्यामुळे एक ते दोन मैदान आम्ही घरचीच गाडी पळवणार, त्याच्यानंतर पैऱ्यामध्ये पळणार आहेत.
बरोबर आहे. आता जाता आता शेवटचा प्रश्न घेतो. समोरची गाडी पण खूप चांगली होती, तिच्याविषयी काय कौतुक कराल तुम्ही?
नाही, समोरची गाडी चांगलीच होती, कारण ती गाडी घासत होती. कारण ज्यांनी नाव ठेवलं ती गाडी नेहमी चांगलीच असते. बिंजोडला जो नाव ठेवतोय ती गाडी नेहमी चांगली असते. कोणत्याही गाडीला आपण हलक्यात घेऊ शकत नाही. शर्यत आपली मैत्रीपूर्ण झाली आणि आपले गुलाल पडत होते मागच्या दोन मैदानामध्ये, तेव्हा आपल्या मित्रपरिवारांमध्येच आपल्याला ट्रोल करत होते. आपल्या ग्रुपमध्ये असे आपले प्रायव्हेट ग्रुप आहे त्याच्यामध्ये सांगत होते की तुम्ही जास्त हवेत आहेत, तुम्ही मोठ्या गाड्या पकडता. पण माझं म्हणणं एकच आहे की आपण जर मोठी गाडी पकडणार नाही तर आपल्याला आपल्या बैलांची म्हणजे आपल्या नंदींची कॅपॅसिटी समजणार नाही. म्हणून अं, कसं जे आपले पूर्वज सांगायचे ना की तोंडावर बोलणारा कडवा असावा पण मागून बोलणारा भडवा नसावा, ती पद्धत आहे आपल्या इकडे. कारण म- मित्र कसा असावा, तोंडावर बोलणारा असावा पण मागून बोलणारा नसावा.
बरोबर आहे. चला, आता काहीतरी शिकायला भेटलं आणि जशी गाडी आता पलते याच्या पुढे पण पलवा आणि असं कायम गुलालात राहा. माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.